अंबाजोगाई शहरापासून काही अंतरावर धावडी गाव आहे. गावापासून काही अंतरावर पांढरी वस्ती आहे. वस्तीच्या दोन्हीही बाजूने नदी आहे. पूर आल्याने संपर्क तुटलाय. वस्तीमध्ये असणाऱ्या अनेक नागरिकांना उलटी संडासने हे नागरिक त्रस्त रुग्ण आहेत, ते विव्हळत आहेत. प्रशासन, सरपंच, तलाठी वस्तीपर्यंत पोहोचतील का? अंबाजोगाई तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस रात्री झाला आहे. त्यामुळे होरणा, वान, केजडी नदीला पूर आलाय. एवढेच नव्हे तर अगदी छोट्या छोट्या नद्यांना पूर आल्याने अनेक गाव वस्त्या तांड्याचा संपर्क तुटलाय. आम्ही यापूर्वी शंका उपस्थित केली होती. वान नदी डोंगरातून वाहते. रात्रीच्या पावसाने पूर आल्याने पुलावरून पाणी वाहत आहे. अतिउत्साही नागरिक त्या धोकादायक पुलावर जाऊन पुराच्या पाण्याचा आनंद लुटत आहेत. हे चित्र चोहोकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहे. मात्र एखाद्याच्या जीवावर बेतू शकते. महसूल तसेच पोलीस प्रशासनाचे बीट अंमलदार व तलाठी मंडळाधिकारी यांनी आपापल्या कार्यक्षेत्रातील घटनास्थळावर लक्ष ठेवून नागरिकांना सावध करायला हवे. तालुक्यात पावसामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असताना महसूल प्रशासन शक्तीपीठ मार्गाची मोजणी करण्यात व्यस्त असल्याचा मुद्दा अनेक नागरिकांनी उपस्थित करत आहेत. हीच अवस्था आडस गावासह परिसरात ढगफुटीची अवस्था निर्माण झाली आहे. अनेक ग्रामीण भागातील रस्त्यावर असणारी पुले वाहून गेल्याने वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. अंबाजोगाई तालुक्यातील कुंभेफळ कानडी रस्त्यासह अनेक गावच्या नद्या नाल्यांना पुराच्या पावसाने वाहून गेल्याने संपर्क तुटलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शासनाने शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. विशेष म्हणजे मांजरा धरणातील पाण्याची आवक वाढल्याने या मांजरा धरणाच्या सहाही दरवाजातून प्रचंड प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे या नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावध राहण्याची सूचना या विभागाच्या मार्फत देण्यात आली आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे अंबेजोगाई तालुक्यातील राक्षसवाडी, किकानवाडी येथील पाझर तलाव फुटण्याची माहिती मिळत आहे. केज अंबेजोगाईसह जिल्ह्यात जोरात पाऊस सुरू झाला आहे.